काढा गौराई व्यवस्थित. पिवड्या, पिऊ, किती गौराई काढल्या ग? अरे पडशील. मी इथली घेऊन येते हा. तर गौराई बसणार, तर ह्या गौराई पुजतात बघा. हे बघा. हे इथं आमच्या रानात भरपूर, आम्हाला विकत आणायची गरज नाही लागत. बघा, हे त्यांचं झाड.
सगळ्या गावाला उडून जायला वागतात.
व्यवस्थित पकड बा. वा वा, काय ग पिऊ, काय घेतलं आपण बघ. जय बाप्पा, जय बाप्पा घेतला. चू पटत का?
नानी जाते ते.
आणते.
पिऊला देऊ?
आणल्या तिकडच्या सगळ्या?
काकी, वाली पिऊला देऊ?
हा दे, दे पिऊकड, पिऊ दे, घे. दीदी बघ काय देते, घे. वा वा, काय ग बाबू? जय बाप्पा, जय बाप्पा.
तिकडं अरे तिकडे माहिती आहे मला, ती माहिती आहे मला, वाटलं तू इकडे.
हे बघा आमचं घर गावाकडचं. इथं घर आहे, इथं विहीर आहे.
काकी, वाकडी गवडी आहे.
वाकडी आहे का?
हा.
घे.
काकडी घे, काकडी.
वाकडी काकडी घे. हा, हे बघा, सांग पिऊ चू, कशा असतात गवऱ्या?
गवड्या अशा पण असतात काही काही गवड्या. हसू नका मंडळी. पिऊला देऊ काही?
नको, ठेव, आपल्याला लागणार आहे. ओ, इथं पण आहे ती, घे. चू, इथं पण आहे, घे.
माहिती आहे मला काकी, मी हे सगळे मोजल्यात, सत्यात आहे का?
ओके, अजून आहेत का कुठं? पिऊ, पिऊचं काय चाललंय तिकडं? काय करती, काय करती बाबू, काय करती? आ, काय करती? इकडं बघ. हाय, काय करतो?
जा तिकडे एक असतं. अरे थांब ना, मी बघतीये ना गवडी.
आहेत का अजून?
आहेत की. नानी.
हा.
मी एक आहे ना, एक माळात पाहिजे, घेऊन यायची आहे का नाही?
आणायची आपल्याला, सगळ्या गोळा करायच्या आहेत का तिथं? नाही ना आल्या अजून? मी इकडे आहे का बघते.
अरे हा, इकडे असेल एखादी.
हळू थांब, गेली दादा. काय?
काय नाही, मला वाटलं कोणतरी.
<laughs> कोणतरी आहे. हाताकडे बघ, गवत आहे भरपूर.
काय चाललंय दादा पिऊचं? काय चाललंय मॅडमचं? हे बघा, एवढ्याच भेटल्यात आम्हाला, अजून गोळ्या करायच्यात. चला, विहीर आहे ना आपली, तिथं आहे. आईने सांगितलं मला, एवढ्या भेटल्यात आम्हाला आता.
अजून रानात आहेत दोन चार पके.
अजून? इकडे इकडे शोधायला जाणार आहे आम्ही आता. इथून इथं आमची विहीर आहे, तिथं बघणार आहे.
तिथे एक बाई कपडे धुते.
भेटतायत का? ए पिऊ, तिच्या हाताला धर चिऊ. चला, इकडून चला रस्त्याने.
नाही नाही, धरा ना.
चला.
एवढंच येते.
किंवा हसते चिऊ तुझ्या गाण्यावर. मन परत मन. चला. नाही नाही.
शांताबाई ती चालली आहे.
ए चल इकडं.
मला येतं चालता पण येतं, उतरता पण
चला इकडे गावरा शोध. बाबू चल पुढं, दादा सोबत चला. चला दादा सोबत. चला चला, शोधायच्यात आपल्याला, चला. हो.
पण आठवणीत नाहीये कुठं कुठं आता शोधायला लागतील.
हा, बघू ना कुठं आहेत.
आणि एक आंब्याच्या तिकडं वाट पण गेली, तिकडं पण शोधायचं का नको?
शोधू ना. अगं इकडून चल ना.
मग आंबे आणायला जायचं तिकडून.
आंबे तिकडं असतील का?
असतील.
नको आता, विहिरीपाशी बघू आपले आहेत का. आणि मग नको, माळात नाहीत बाळा, इथं विहीर इकडं वळा.
असतील काकी माळात, बोललो होते दोन चार माळात.
नाही, आई बोलल्या विहिरी पासल्या आणा आणि लय लांब नका जाऊ, घेऊन या. बस झाला तेवढंच.